तर मित्रांनो हे बघा, मुंबईतनं आणि सांगलीसून सबस्क्रायबर इलेत, कुळीत जोडू गेलेत खास. <laughs>
चालेल, हा ठीक आहे,
कसं वाटला? भारी वाटला.
मस्त मस्त.
वर्षभर आमका पेटी हवी ना संध्याकाळची. हो काका, असोच जाऊ कोयो, असोच फिरा कोयो, असो फिरता नाही त्याच्या बसतो लोक नाही तो तोंडार. हां हां शाबास. तो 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 बघ,
हे बघ
हे बघ, अरे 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 गेलो.
हे बघ, ओळखला का?
हे बघा, सबस्क्रायबरने आमच्या दांडे घेतले नाहीत कुळीत जोडूसाठी. नमस्कार मित्रांनो, colours of konkan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो, कुळीत जोडूचं रवलेलो बरंचसं आमचं, आणि कुळीत जोडूचा काम हा चालला, होमो वगैरे जोडतात. कॅमेरा आत्ताच आणले त्यामुळे आत्ता शूटिंग करू घेतलं मधीच. तर चला बघा कसे कुळीत दांडे बा बडावतात ते बघित राहा तुम्ही. बघा हे कांडप काढतात कडे कुळीत.
ए तुका बोलवतो जरा ये.
घाटी आहे कोणा माका कोण इला
तुका तुका ते बघ इले मुंबईवाले इले.
खयची तुमच्याकडे आयला खयसून खयसून येतो य कोण माकडला हकडसून येतात की का? खै ना काही ना कोण येतात माका समजतच नाही. हा
प्रसिद्ध झाला नाही.
कोण इली येत? येवा येवा कुळीत जोडताव.
बरे आहेत ना?
होय होय बरे. सांगली वरना कोण इल्ला
चांगलीवर नाही कोण.
चांगले ना नाही.
ना? मग आत्ताच आत्ताच कोण
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हॅलो, एक मिनिट थांब.
ते आपले सबस्क्रायबर इलेत.
आता बघ, तू माझी मावशी ह्यांच्यासोबतच आहे मस्त टमटम मध्ये.
बाकी का कुळीत जोडताव. हां हां
दगड्यान कुठे?
हां होय होय, thank you thank you.
दगड्यान फोन करा ना.
साईडला राहा.
नाही येऊन आला बटन नाही आला आता?
हां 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 नाही अजून दोन वन दोन महिन्यांनी येणार.
आलं, हे आलं, नोटीस आली.
होय होय. विनोदादा मुंबई. आम्ही एक कुळीत जोडीत होता आता.
कसली कसला ब्लॉग चालू आहे?
ह्यो काय आता कुळीत जोडण्याचो
चालू आहे.
येवा कुळीत जोडतात बघा कसो तो.
चला बघा, चला.
मग दाखवते तुमका आता.
हा
वही पेचू नको आम्ही, वहीक सांभाळून यावा मात्र.
हा हा
हां
ये ना, इथे ये ना, कुठं आहे?
या इकडं.
येवा कुळीत जोडू घ्यावा, दांडके कसे मारतात दाखवूया. <laughs> अकडे चपला घालू नको. हां हां पिटी कशी खातात ही पिटी पिटी
हा हा
पोळी हा.
कुळदाची
किती
त्या पुष्पाताईचं घर कुठे आहे?
पुष्पा जाईचं तिकडे आहे. खंय गेली ती काकी? तू ही कुठे गेली? शर्मिला काकी कुठे गेली? माका वाटलं आता सांगलीवाल्याने फोन केला आणि माका वाटलं ती सकड म्हटलं घाटीयन काय नाही इली. <laughs> ह्याका लागला
हो.
ते नाना तकडे आहेत ते बघा.
त्या ब्लॉग मध्ये असतात ना?
होय होय,
बघितलंय बघितलंय मी पण.
ते ना
मारार चढणारे
ते आता मरणाक गावलेत कुळदातच.
नारला
ते कुजात गावले,
<laughs>
मम्मीला फोन करतो, मम्मी पण लय बघते.
त्याच्या हे हे मारणार गावली.
एका पोपळीवर ना सात पोपळींवर उडिये मारतात.
ते
हां गो, तुका भेटा गेली हत घराकडे ये लगेच. हय खाली ये,
मुंबईवरून
मळवशेत ये, मळवशेत.
छान आहे.
हां हां लगेच ये, लगेच ये, मुंबईसून इले.
शूटिंगच चालू झाली.
हां हां हां
हे पण बघता तुमच्या लय व्हिडिओ बघता. ते काय ओळख ते काय शूटिंग चालू आहे काय बाबा ते वर चढतात ते बघा, सगळे शूटिंग चालूच आहे.
दांडे मारूच येत नाही सायके की तू यांच्या नादात मारान गाठी आमचा. आता फोन कोणी केलाय? तुम्हीच केलात? येवा येवा, कोळीच जोडताव.
सांगली.
सांगलीवरून आलात
नाना
नाना? हे बघा, तर मित्रांनो हे बघा आपले सांगलीत ना सबस्क्रायबर इल्यात. ते बघा, ते मुंबईत नाही इल्यात आत्ताच.
कामाच्या टायमावर
नानांना बघतो काय मी.
हो सांगलीत कुठे?
सांगली आष्टा, अं, सांगलीतून एक साधारणपणे वीस किलोमीटर अंतर आहे.
हां हां
सांगली कोल्हापुरातून बी पंचवीस येते अंतर, पंचवीस सांगली कोल्हापूरच्या मध्येच.
हम्म हम्म हम्म
ऐतिहासिक गाव आहे आमचं बी, किल्ला आहे भुईकोट किल्ला. ते
छत्रपती संभाजी महाराज तिथे गेले.
हां हां हां
मुक्कामला होते एक दिवस.
शिमग्याचं ते हे आहे शिमगोत्सवाचा
हां हां
हा शिगम्या शिगम्याचा
कार्यक्रम गोमू छान मस्तच.
छान वाटलं. प्रत्यक्ष बघायला पाहिजे, व्हिडिओ बघण्यापेक्षा प्रत्यक्ष बघायला पाहिजे.
नाही आम्हाला वेळ नव्हता.
ए कुदवा तोपर्यंत येईल.
कसं आहे, आमची शाळा करून आम्हाला काल इलेक्शन
हे बोला नाही तोपर्यंत आम्ही दांडे मारता. हा बसा तोपर्यंत. तर मित्रांनो हे बघा, मुंबईत ना आणि सांगलीसून सबस्क्रायबर इलेत, कुळीत जोडू गेलेत खास. <laughs> कसं वाटला?
चालू. हा ठीक आहे,
भारी वाटला.
मस्त मस्त.
ही आमची काकी हा, ती आता टोपरा बांधले ना त्यामुळे समजत नाही तुमका. हा शिगम्यात साडी बिडी नेसूक होती ती. हा घराकडे बघा, घरबीर बघा.
आम्ही कालच बात
हो घराकडे जातास? हो घरी जातास?
त्याच्याकडे घेऊन जाणार ना आंबे, चांगला आहे ना तो आंबे.
कोणाचा
नाही नाही.
जावा व्हायचा घरात. आता वाटेत नाही इलास त्याच घरात हयसूनच इलास ना.
आता तर आम्ही आमच्याकडे आहे म्हणजे
हे आमच्या बांधातलं.
चला जोडूया रे, आम्ही कांडाप काढूया. शाबाश.
पिक्के नाही कच्चा आहे, आम्ही कच्चा देणार, पिक्के आम्हाला चालणार नाही.
त्याला खार म्हणतात, खार. खार म्हणजे जवळ म्हणजे पडतात ना आणि मला येते.
अरे
हा, ते आमच्या इथे आहेत काय
हे मेलेत पिटी खाऊन आताशे. मारून बघा एकदा, ओम्याचो दांडो बसलो एकदा काळी झलून टाकतलो. संध्याकाळची आमका पिटी लागता ना, त्यामुळे ह्या मरणाक काम इलेलं आमच्या जवळ.
तो टाक
थांबा आधी ह्यो जोडूया बारकी.
एक एकच पुरा करा, एक एकच पुरा करा.
हो मारा येत आता.
मारा पाणी पिते.
उलट करा एका जरा परत फक्त. आज राहणार की
नाही जाणार आता,
चल्ला.
तुम्हालाच भेटायला आलेलो.
राहुलास राहुलास तर मस्त की पिटी भात नाही सुकाट केला असता मग. होय ना गे, हयच आपला खळ्यार केला असता.
त्याच्यात नाही असं एवढी महाग आहे
वर्षभर आमका पिटी हवी ना संध्याकाळची.
जा पेन
अरे हे बघ. हा हो थांबा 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 थांबा, दांडो पाटी जरा अजून पाटी हाताच्या वर वर.
हा हा
हा शाबास, मारा आता.
पप्पांचा फोन आता
हा तसं नाही फिरवायचं असा कसं जाऊ को दाखव रे.
नाही, गोल फिरवायचो, गोल गोल गोल.
दाखव रे.
हा
मम्मी कुठे
हा शाबास. हयतेचो ना हयते पाच सहा जणांका कपाळ खंय नेवचे लागती रे.
बनाटी झाली.
ते मम्मीला दाखवायचं होतं.
हो थांबा, पाटच्याचा तेका नेवचो लागात.
लय बारीक आहे. माझ्या I T पेक्षा उंच.
जाऊ राहू तुम्ही तिकीट तिकीट तिकडे राहू.
हो काका असोच जाऊ कोयो, असोच फिरा
ए बाबा असो ना असो.
पायाबरोबर नेऊ.
कोयो, असो फिरता नाही त्याच्या बसतो लोक नाही तो तोंडार.
हो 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 गावसो. हो बघा,
हा
हो बघा.
हा शाबास. तो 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 बघ.
हे बघ
हे बघ, अरे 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 गेलो.
हे बघ, ओळखला का?
हा नाही, चला उठा पुढे पुढे. मग पिटी गेला.
हे बघा सबस्क्रायबरने आमच्या दांडे घेतले नाहीत कुळीत जोडूसाठी.
शूटिंगच चालू आहे. हे बघ हे बघ शूटिंगच.
सायग्या पाठी राहू तू.
हे बघ
हक
ह्यो शिकलो. हा हो बघ.
तो शाबास, तो गावचोच हा तेव्हा.
हे बघ हे बघ.
तो खंयसरलो गाव
उंडील उंडील
हुंडीलातलो. हा या पुष्पाताई या या तकडनं कशा गो भास खाता ता कुळी जोडूचो लागत म्हणून. गो पुष्पा पुढे ये, नाही कुळीत तुका ह्या करूक सांगत.
तुला झाडाचे
भियान मेला.
हा या फोटो काढू
नाही मुंबईत गेले ते, त्यांचा कॉलेज
माझो
दोघांसोबत काढा ना.
कॉलेज.
माझो दांडो काय
ती गांडो मारू घे.
होय ताच करते, दांडोच खंय नेला. चहा घेवा.
अरे कसलं झाड आहे?
पोपळी सुपारीची.
सुपारीचा शाण्यावर पपईचा बोलताय.
तू बघितलं नाही काय? आपल्या इथे बघितलं काय?
मग पपईचा हेच बोललो, सुपारीचा.
आपल्या इथे पण आहे.
मला पपईचा बोलताय.
गवटू आपल्या इथे लावलेलं नाही आहे मग.
तुका कळा का साधारण कोकणातलोच तू मग.
हा मग बोललो, मी बोललो त्याला. चला बाय बाय.
चला येवा, असेच कुळी जोडू घ्यावा म्हटला. हां
बाय का? बाय.
रवा जेवून द्या जावा.
नाही, आम्हाला जायचं उद्या सकाळी शाळा आहे, पेपर चालू आहे.
हां तुम्ही शिक्षक आहात?
हो सगळे ते चौघे.
कोणत्या शाळेत?
आम्ही आष्टा त्या गावातच तिथं.
हां सगळे शिक्षकच आहेत.
बाबू तुम्ही इकडे या. फोन करा, मी तुम्हाला मी आमचं लोकेशन पाठवतो. मी येऊन जातो अगोदर, नंतर लोकेशन नानाला घेऊन या.
होय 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 येऊया.
हां नाना, मी येऊन जातो की,
येणारच ना
चला या या
येऊन जातो, काय अडचण नाही, येऊन जातो, काय अडचण नाही.
या.
ठीक आहे, चला.
चला चला
चल साईड वर चल.
साईडवर जाऊया आपले. हे ओम्या धर दांडे पोत्ते कर, कुळी जोडून झालो.
ही बघा माझी तांबडी इलेली हाताची.
धर दाखव दाखव जरा कुळीत काय जोडून होता आता.
हे बघ कुळीत जोडून असे हातांका तांबडी फोड येतात हे बघा.
सायग्यान मात्र भारी काम केलं ना. सबस्क्रायबरांच्या नादात आम्ही टाकलो नाहीसो करून कोळीत. कोळीच झोडीत होता आणि कोळीत झोडता झोडता आपले सबस्क्रायबर इल्ले मगापासून. वाय त्यांनी वाय जरा थोडेसे दांडे मारूक लावले.
बांबुळीक नेऊक लावलं नाही.
<laughs> उमा बघा काय सांगता, एक मारणार होतो कपाळावर धरून दोघ.
दोन एकाक मारू कधी.
तर हे बघा कोळीत कोळीचा तो पेर करून टाकलो. हो बघा काय तो. हे बाबा थांब, तुझा नको होय तू.
एक काय एक काय भालू.
तर हे बघा नानाकडे कोळीत वारवतात, वारेवचा काम चालू आहे कोळीत. पिटी म्हणा किती आपण पिटी एक काय करूचा लागता, आग करूची लागता ना. हे बघा फोड बघा हाताक बघा कसले, हे बघा हे बघा हाताक फोड बघा कसले इथे.
हो आग करू लागता. फोड बघा हातांका कसे इले ते.
ही मालिकेची सगळी टीम इलेली आहे.
पलटण इली सगळी. मालिकेची टीम इलेली आहे आमच्याकडे सगळी. थांब.
तर अशा प्रकारे आमच्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. तेव्हा सगळ्यांनी कुळीत पिठी भात आणि सुकट खाऊ घ्यावा.
होय होय. सुकाळ्यान लोणचा आहे. लोणचा राहू.
पिठी भात सुकट खाऊ घ्यावा कुळदाचे.
आणि आंबे.
हा आंबे भात असे खाऊ.
आंबे हो.
हां पाटून द्यायचा म्हटलं असतं तसं जमणार नाही.
तर जमाना नाही येवा होय.
हां.
काय तुझं इनू तू ते काय फाजील करून ठेवलं ता सांगत नाही हं. हरी झालो हा तो.
आमका त्यांची नावं पण
हे चारा बोरांक आपला रवला एक
चारा भरांचा कधी जाऊया कधी जाऊया
इथे भोतडे काय होते हो?
जाऊये ती हेंका काय इचलत अगत.
त्या बागेत जाऊया. चला जाईन तर दोन तास लागतील.
हं बरोबर हा तुझा.
व्हिडिओ करून बरोबर हळूहळू चालणार आहे.
हं
तरोळेच जाऊया तरोळे. ही घाटीवर असेल तेव्हा आम्ही दोन्हीकडे नसतला.
हो. <laughs> सायगो बोलता गे तुका माकडला बोलत नाही की काय?
धरलेली आहे ना की सगळी आणला जमावून. अरे माझ्या टब्बर आणलं नाही जमावून.
सायगो बोलता माकडला बोलत नाही की काय?
आणि काही जणांनी जरा बरोबर हणतो ते बरोबर नाही उपयोगाचं.
धंदोत तो त्यांचो
हो, ते हात तसेच राहा हा
धंदोत तो त्यांचो
काय झाला मग आम्ही तसेच राहतो.
मी सांगतोय.
म्हणजे ओम्याक ओमो चौथा होता म्हणू की.
नाही नाही, चवटाळलो लहान मोठं असून चवटाळलो तर हरकत नाही. सायकलच्या या कानपडात मारलं म्हणून फरक पडत नाही. सुपीसाठी तो प्रश्न नाही.
ई ह्या काय ह्या काय रे.